एकीकडे अमरावती महानगरपालिकेला भारत सरकारकडून शुद्ध हवा अभियानाअंतर्गत पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याची घोषणा झाली होती, ज्यावर संपूर्ण शहरात आनंदाचा माहोल होता. पण आता तोच पुरस्कार फक्त दिखावा ठरत असल्याचं दिसतंय, कारण शहराची खरी परिस्थिती अत्यंत बिकट आणि चिंताजनक आहे. महानगरपालिकेची निष्काळजीपणा. महानगरपालिकेने सुरू केलेलं स्वच्छता अभियान आता फक्त कागदावर आणि फोटो सेशन पुरतं मर्यादित राहिलं आहे. राजकीय दबावापोटी स्वच्छता अभियान न राबविणाऱ्या कंत्राटदार विरुद्ध कोणतीही कारवाई न होत असल्याची शहरात चांगलीच चर्चा आहे. शहरातील स्थिती दिवसेंदिवस अधिकच बिघडत चाललेली आहे. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही अधिकारी मौन बाळगून आहेत आणि कोणतीही ठोस पावलं उचलली जात नाहीये. नागरिकांच्या आरोग्यावर धोका. शहरात सर्वत्र साचलेला कचरा हा आता रोगराईचं केंद्र बनला आहे. डेंग्यू, मलेरिया, त्वचा रोग आणि श्वसनाचे आजार वाढत आहेत. लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यावर त्याचा सर्वाधिक परिणाम होत आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे तत्काळ स्वच्छता मोहीम राबवण्याची मागणी केली आहे. अमरावती महानगरपालिका आता तरी जागी होऊन खरं तर शहर स्वच्छ करावं हीच अपेक्षा नागरिकांची आहे.